गर्वा अभिमान टाकून लीन होऊन साधूची देवाची आईची बापाची सेवा करणारा फार बोडलं बात या ताबडतोब घोषत घोसला म्हणजे आई बापाचं स्थान तो जोडून देतो धार्मिक ग्रस्त कोणाला म्हणलाय माता पिता गुरु श्री संतान चरणांग ताची तभ्यागत आज्ञ अभ्यागत आणि आग्ने तुमच्या पैसे तुम्ही जाता कशाला कोणीकडे आपल्या पैसे असता मग तुझं आहे तुझं पाशी आपल्या पैसे असून आपण भटकण म्हणजे आपल्या सगळ्या कर्तव्याचा नाश कर अमृताचा सोडून साठा काजी प्यान अमृत टाकून सनी सिंधी पेद बसणं हे जसे त्या व्यसनी माणसाची कामं असतात असा गुरु देव आई बाप टाकून मनवांछित कार्य करीत बसणं यात काय मोठं अवघड नाही बाबा शेतामध्ये राबा कष्ट करा त्यातून दोन धान्य पिकवा जगाच्या मुखात झाला